हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण घेऊन आलो आहोत विषय खूप सगळ्यांच्या टेन्शनचा आणि आवडीचा, White hair म्हणजे सफेद केस. तर खूप साऱ्या आपल्या मैत्रिणी आहेत त्या सफेद केसांना वैतागलेल्या आहेत. मग त्या खूप छान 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 मेहंदी लावतात, कोणी नुपूर लावतो, कोणी हेणा लावतं, कोणी कलर करतं, तर कोणी काय काय करतं, तर कोणी मिक्स करून लावतं, तर कोणी त्याच्यामध्ये काय काय एक्स्ट्रा मटेरियल ॲड करून काळे करण्यासाठी केसांसाठी प्रयत्न करतात. पण काय होतं ना, प्रत्येक आठवड्याला पुन्हा ते नवीन नवीन हेअर येतात, ग्रोथ होतं, त्यामुळे पुन्हा ते नवीन आपले केस पांढरेच दिसतात आणि मग परत टेन्शन येतं, बाबो, आणि किती टेन्शन येतं, असं वाटतं कुठे जाऊ नये, कुठे येऊ नये, कुणी माझी केस बघत मला काकूबाई म्हणतील, मला आंटी म्हणतील, परत म्हातारीच दिसते, जरा लुकच जरा घाणेरडा दिसतो. आणि थोडंसं असं इकडे तिकडे जर सफेद दिसलं का कसं लेडीज छान असं कलर करून वगैरे मस्तपैकी करून घेतात, म्हणजे कसं यंग दिसतात, मग तरुण दिसायला मदत होते. असं काही सगळं माझ्याही बाबतीत झालेलं आहे. तर मी नेहमी तुम्हाला माझा जो एक्सपिरियन्स आहे तोच मी शेअर करत असते, बाकी आलतू फालतू काही सांगत नाही. तर अनुवंशिकतेने जे पांढरे होणारे केस आहेत ते तुम्हाला चांगले माहितीच आहे. आणि थोडं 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 लवकर वयातही म्हणजे कसं काही लेडीज त्यांचं लग्न होतं या एक दोन मुलं होतात, त्याच्यानंतरही काही महिलांचे लवकर केस पिकण्यास सुरुवात होते. बिचारे काही अनुवंशिकतेमुळे लहानपणीच केस पिकण्यास सुरुवात होते. तशा खूप काही गोष्टी आहे. तर माझा मी अनुभव तुम्हाच्याशी आता शेअर करते. मलाही खूप टेन्शन यायचं, मला अक्षरशः शाळेत जाऊ वाटायचं नाही. आता तुम्हाला वाटेल की कधीपासून हिचे केस पिकलेत, तर मी सांगेन की मला अनुवंशिकता हा प्रकार माझ्यामध्ये आलेला आहे. तर मला ज्या पद्धतीने मी I think पाचवीला होते तेव्हा मला समजलं की माझे केस हे थोडेसे वाईट वाईट दिसत आहेत, पण एवढं काय नॉलेज नसल्यामुळे मी त्या गोष्टी मला वाटतं नजरअंदाज झाल्या, काही लक्षातच नाही आल्या माझ्या. पण जेव्हा हायस्कूलला आठवीला गेलं तेव्हा थोडंसं फिलिंग वेगळी आलेली, कारण आपण थोडंसं यंग एजमध्ये येत असतो आणि आठवीला गेल्यानंतर थोडेसे असे आपण भांग पाडतो, भांग पाडल्यानंतर मग ते केस पांढरे दिसतात आणि तुम्हाला काय सांगायचं, या भांग पाडला की मागे मागच्या भांगापर्यंत पूर्ण म्हणजे इथूनच एवढंच, म्हणजे इथून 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 एवढं एवढंच पांढरं दिसायचं. मला वाटते मला अख्खी शाळा ओळखत होती, कारण मी तो एकच नग होते त्या शाळेमध्ये की माझी केस वाईट होती आणि मी कोणाला ओळखत नव्हते, पण मला सगळे ओळखायचे दहावीपर्यंत, इवन पाचवीपासून दहावीपर्यंत सगळे ओळखत होते, असा प्रकार झाला होता. आणि हे मला समजलं दहावीला असताना की मला सगळे ओळखतायत. हो, ते तिची ती केस पांढरे आहेत ती का, आई शप्पथ, तुम्हाला सांगेन एवढं बेकार सिच्युएशन होती ना. मग यासाठी मला खूप सगळ्यांनी काही काही ट्रीटमेंट सांगितलं की सफेद केस काळी कशी करायची. मग मी आठवीला असताना शेजारची एक ताई आहे, ताईने सांगितलं की तू गोदरेज hair dye कलर लाव. आणि त्यावेळेला मी म्हटलं मला तर काय माहिती नाही आहे कसं लावायचं असतं काय, कारण खूप काही उपकरणं, खूप गोष्टी त्यावेळेला कमी नॉलेज, म्हणजे आता जेवढी प्रगती आहे तेव्हा तेवढी प्रगती नव्हती. यूट्यूब वगैरे तर हा काही प्रकारच नव्हता. आता आपल्याला सहज काय पटकन अडचण आली आपण यूट्यूब ओपन करतो, लगेच क्लिक करतो, टाईप करतो या व्हॉइस करतो आणि लगेच समजतं. तेव्हा त्या गोष्टी नव्हत्या. मग आपल्याला जे कोणी काय सांगेल ना त्या गोष्टींवर आपण काय करायचं, विश्वास ठेवायचं. मग तेव्हा मस्तपैकी त्या ताईंनी मला आणायला सांगितलं. मी मस्तपैकी गोदरेज hair dye कलर आणला, तिने लावला, पण मला त्या कलरने थोडासा स्मेलने वास झाला. मी लावलं, मला छान वाटलं, अय्या केस काळी झाली, बरं वाटलं. पण बघितलं तर आईला पंधरा दिवसांनी हप्त्याभराने परत, कारण अरे भांग पडायचं आहे ना, पुन्हा केस पांढरे दिसत आहेत. नंतर थोडं समजायला लागलं नाही अरे सारखं लावायला लागणार आहे. मग भीती वाटायला लागली. मग गोदरेज hair dye कलर, कारण त्याचा मला वास येत होता, त्रास व्हायचा, कारण प्रत्येकाला सूट व्हायला नसतं, कारण लहान वयामध्ये मी ते सुरुवात केली होती. नंतर मी काय तो आणला नाही. मग सुरुवात केली हिना मेहंदीने, आणि Heena mehandi लावायची आणि काही आयडिया नाही. Heena mehandi लावून मी रात्रभर झोपायची, ती लावून तसंच आणि असलं सकाळचं दगडागत वाटायचं, डेंजर प्रकार होता. आणि Heena mehandi लावता सुद्धा यायची नाही, कोण लावणार, बाजूवाली दीदीच लावून द्यायची. आणि हे असलं टोपलं घेतलं, दगड घेतला का डोक्यात मी घेऊन बसायची आणि ते धुवायची. नंतर मग ते लाल केस दिसायची आणि लाल दिसल्यावर पण लाज वाटत होती. आता लाल केस दिसली, आता काय करणार, कितीही तुम्ही लोखंडाच्या भांड्यात ते ठेवा आणि कशीही ठेवा, ती केस काय काळी नाही दिसत, जी पांढरी आहे त्याला कलर चमकूनच दिसतो. आणि उन्हात केस चमकले, आता ती फॅशन आहे, उन्हात केस चमकले ना की ते लोकांना फॅशन वाटते. तेव्हा नव्हती ती फॅशन वाटत. अक्षरशः मला शाळेत जाऊ नाही वाटायचं. वर्गात एकदा जाऊन बसले का काही नाही, मग कोणी मला बघत नाही असं मला वाटायचं. पण बघणारे आपल्याला कुठूनही <laughs> बघतात हे तर समजत नव्हतं. एकदा वर्गात बसले ना की टेन्शन फ्री वाटायचं. पण रस्त्याने निघालो चालताना कुठेही जास्त मी कधीही कोणामध्येही वावरलेली नाहीये, खूप कमी वावरलेली आहे ह्या सगळ्या गोष्टींमुळे. पण आता आता या गोष्टी वाटत की हे सगळं फालतू होतं, ह्या गोष्टींकडे लक्ष द्यायची काहीही गरज नव्हती, पण तेव्हा लक्ष दिलं. आणि मग नॉर्मली ते एक जशी nupur mahandi आहे तशी एक कुठली तरी मेहंदी यायची आहे, I think मला त्याचं नाव नाही आठवत. ती थोडीशी मी शाळेत जाताना काय करायची, थोडीशी अशी भिजवायची आणि दोन वेण्या बांधल्या ना की तिकडे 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 अशी नुसतं जरा जरा लावायची, तशीच शाळेत जायची. आता जरा तरी काळं दिसेल ह्या प्रकारे मी शाळेत जायची. पण नंतर मला त्याच मेहंदीचा वास यायचा. आता मला यायचं म्हटलं शेजारच्यालाही येत असेल ना, ते सगळा प्रकार झाला. नंतर मग परत माझ्या इकडे एक आहेत पार्लरवाल्या दीदी, त्यांनी सांगितलं की तू हे मेहंदी बिंदी काही लावू नको, त्याने केस तर लालच दिसणार, कारण लाल दिसले केस एक महिन्याभरानं खालना उगाच तांबूसच दिसायची, उगाच कलर वेगळा वाटायचा. मग तो विषय सोडून दिला. मग त्या म्हणाल्या की तू एक काम कर, फर्स्ट तू लोरियल ट्राय कर, तुला जो गोदरेज नाही सूट होतो लोरियल ट्राय कर. लोरियलचा डब्बा वा पाचशे रुपयाचा, आपल्या मिडल क्लास माणसाला नाही जमत, पण तो आणला सुरुवातीला, का आता बघू म्हटलं जमतंय का. मग तिने लावून दिला, त्याचा स्मेल वगैरे खूप छान वाटला. मस्तपैकी लोरियलचा hair dye केला, केस फार स्मूथ झाली, कारण त्याच्यावर ते कुठला एक कंडिशनर होता तो पण आम्ही आणला होता. त्या दिदीने सांगितलं, आईने म्हटलं हा ठीक आहे घेऊन या, कारण आईला ते थोडंसं वाईट वाटायचं. कंडिशनर लावला खूप छान आणि त्याने मला काही त्रास वगैरे नाही झाला. मग ते दिदी म्हणाल्या लोरियलच ट्राय कर, तुला जमत असेल तर, नाही तर मग तू गार्नियर ट्राय कर. मग म्हटलं लोरियल साडेचारशे पाचशेचा डबा कोण आणेल, गार्नियर ट्राय करू. तेव्हा भेटायचा पन्नासच्या आसपास काहीतरी. मग तो गार्नियरचा hair colour आणायचे मी. सुरुवातीला बरगंडी तिने आणायला लावला, ये मरणाचे वांग्या कलरसारखा दिसायला लागला तो कलर. आपल्याला काही चॉईस नव्हती कलर, मी फॅशन वगैरे, पण लावला, छान वाटला. गार्नियरनेही मला त्रास नाही झाला. पण तेव्हा मी लावत होते कंटिन्यू, महिना महिन्याला लावत होते. आणि नंतर कॉलेजला गेल्यावर एक प्रकार काय झाला, अशी केस विंचरण्याची पद्धत सुरू झाली. शाळेत भांग पाडून होती, तो एक मला फरक पडला. मग मी काय करायचे, सगळेच केसांना लावायची गरज नाही, इवन फक्त इकडे इकडे, आणि आपण जर इकडे जर असे केस घेऊन जर क्लिप लावतो तर हे केस मोकळे राहतात, मग इकडेच लावायची, कारण पैसे वेस्ट कोण करणार आहे एवढं, हो सारखे सारखे महिना महिन्याला. मग नंतर त्या पद्धतीने लावत गेले. आणि कुठलं ओकेशन फंक्शन असेल तरच मग पूर्ण केसाला कलर लावायचा. आणि आजूबाजूवालेही कंटाळायचे, मग माझे मीच हाताने कसे बसे लावायची. त्यात ग्लोव्सवाले म्हणजे ग्लोव्स असतात ना, ते कलरचे ग्लोव्स पण मिळतात, ते ग्लोव्स लावून वगैरे माझी मीच लावायचे, कंगव्याने फिरवायचे आणि लावायचे. असा प्रकार होत गेला. पण तुम्हाला खरं सांगू, मला मेहंदीपेक्षा ना कलर पटले का, मेहंदीने माझे केस खूप ड्राय व्हायला लागले, खूप रफ व्हायला लागले, कडक वाटायला लागले. मला मेहंदी माझ्या केसांना सूट नाही झाली. कोणी कोणी म्हणतं की hair dye केल्याने केसां केस खराब होतात. हो, स्कॅल्प माझी इथून थोडीशी इथे केस माझी कमी झाली. अजूनही बघा माझे व्हाईट केस दिसत आहेत, कारण महिना झाला मी गेल्या संक्रांतीला लावलं होतं. हे तुम्ही बघू शकता किती वाईट आहेत. आणि एक महिना झाला हे आता असे वाईट दिसत आहेत. सो सरळ केस विंचरण्याचा पद्धत ठीक आहे. आणि माझ्या केसांवर एवढा फरक पडला नाही, माझे केस चांगली आहेत. मी hair dye प्रिफर करते मेहंदीपेक्षा. मी नुपूरही ट्राय केली, मला nupur मेहंदीने तर मला अक्षरशः केसांना खूप त्रास झाला. खूपच ड्राय व्हायला लागले केस, खूप ताठ व्हायला लागले, धुतली तरी त्याला प्रकार नाही. हे तर म्हणा माझे बेबी हेअर आहेत, हे मला हे पण माझ्या आईसारखेच मला आलेले आहेत, त्यामुळे त्यांचं काही वाईट मानून घेत नाही. जेव्हा केव्हा स्ट्रेटनिंग करेन तेव्हा बघते. माझ्या केसांना मी स्ट्रेटनिंग कधीही केलेलं नाही, माझी इच्छा आहे तेव्हा कुठे माझे हे केस सरळ होतील, ते नंतरचा नंतर पार्ट आहे. पण मला एवढं समजलं की सफेद केस काळी डायरेक्ट होऊ शकत नाही, कारण ह्यावर मी शाळेत असताना पाचवीपासून माझ्या वडिलांनी खूप औषध पाणीही केलं माझ्यासाठी. एक एक हजार दोन दोन हजार अशी औषधं आणायचो, प्रत्येक सकाळ संध्याकाळ गोळ्या खाऊन मी कंटाळायचे, पण मला त्या केसांवर अजिबात फरक पडला नाही. उलटं मला ते मळमळायला लागलं, त्रास व्हायला लागला त्या गोळ्यांचा. मी शेवटी मी वडिलांना म्हटलं, आठवी नववीला गेले तर मला स्वतः समजायला लागलं की ह्याचा काही उपयोग नाही आहे. मी औषधं सगळी बंद केली, कारण डॉक्टरांकडे जायचं तर पाचशे हजार रुपये त्यांची फीज आणि वरून केसांची औषधं, शॅम्पू, कंडिशनर हे ते खूप एक्स्ट्रा मटेरियल देतात, खूप तेल वगैरे, आणि त्याने बिलकुलही फरक पडत नाही.
जे आहे ते ॲक्सेप्ट करणं हे महत्त्वाचं आहे. मी ते ॲक्सेप्ट केलं. आणि आताही मला कधी कधी कुठलंही फंक्शन वगैरे आलं या ना काही कुठे गावाला जायचं असेल ना तर मला पूर्ण रेडी होऊन जावं लागतं. आणि केस हे वाईट आहे तर बहुतेकांना समजलेलं आहे, त्यामुळे मला काही वाटत नाही. आणि प्रकार गावाला गेलं तरी वरती क्लिप लावायचं आहे, कामं करतानाही वरती क्लिप लावायचं, फक्त फंक्शनला केस मोकळी सोडली जातात. या तुमच्यासोबत मला व्हिडिओ बनवायचा असतं तेव्हा मी फक्त हे असे केस ठेवत असते, नाहीतर माझी केस नेहमी, कारण गरमी सहन होत नाही, बीपीचा वगैरे काही त्रास नाही, पण गरमी मला सहन होत नाही. सो त्यामुळे नेहमी कशाला हवीत मोकळी केस जेवणा बिवणात पडतात, त्यामुळे राऊंड करून गावाला गेले तर राऊंड करून गाडीला ट्रे गाडीला बसायचं म्हटलं तरी केसा राऊंडच कोण फॅशन करते, फक्त फॅशन फंक्शन या कुठे फिरायला गेलो तर पण होतो त्रास. आणि हाच अनुभव मुलीसाठी मला आला. माझ्या मुली म्हणजे दोन मुली आहेत, तर मोठ्या मुलीलाही थोडासा प्रॉब्लेम मला जाणवला, तिलाही औषधे केली पण औषधांचा काही उपयोग नसतो, मी सोडून दिलं सगळ्या गोष्टी. आणि प्रत्येकाला वाटत असतं की सफेद केस काळं कसं करायचं. खूप लोक टेन्शनमध्ये असतात, प्रत्येकजण इंटरनेटवर ह्या गोष्टी शोधत असतं की सफेद केस कशी काळी करायची. तर तुम्ही एकच पर्याय करू शकता, तुम्ही hair dye करता या कुठे मेहंदी लावता, तर त्यासाठी तुम्ही स तुमच्या केसांना प्रोटेक्शन म्हणून जे ऑइल आहे, जे कांदा, कढीपत्ता, कलौंजी आणि आपलं जास्वंदीचं फूल हे ॲड करून जे तेल बनवतात, त्यात खोबरेल तेल ॲड करून ते शिजवायचं आणि त्याचं जे तेल निघेल ते तेल तुम्ही डेली तुमच्या केसांना लावा, नक्की लावा, त्याने फरक पडतो. म्हणजे तुमचे केस टिकून राहण्यासाठी मदत होईल, कारण ते एक नॅचरली प्रकार आहे. तुम्ही hair dye वगैरे करता तर तुमची चॉईस आहे. मला मी स्पेशली सांगेन, माझं स्वतःचं मत आहे, मला hair dye या hair colour मला बेस्ट ऑप्शन वाटला मेहंदीपेक्षा. आता काही जण Heena mehandi, इंडिगो पावडर वगैरे हे हे सांगत असतात, पण ज्या मिडल क्लास फॅमिलीतल्या बायका आहेत त्यांना ह्या गोष्टी नाही जमत. कारण सकाळी Heena mehandi लावा, सकाळी लावू शकत नाही, सर्दी बिर्दी झाली तर दुपारी बारा वाजता लावा, परत ते ठेवून बसा दोन तास, मग दोन तासाने धुवा, मग परत इंडिगो पावडर लावा. कुणाकडे वेळ आहे एवढा? ती त्या लेडीजने आराम नाही करायचा का? आता म्हणणार मग आराम करायचा म्हटल्यावर मग तुम्हाला हे पण पाहिजे ते पण पाहिजे, नाही जमत. आपले आजकालचे मिडल क्लास बायका खूप मेहनत करत असतात आणि त्यांना तेवढा पुरता वेळ मिळत नाही. सो मला बेस्ट ऑप्शन कलर, आणि अजूनही मी लावत असते मंथली मंथली. उलट माझी डिलिव्हरी मी गरोदर होते तेव्हा मी वर्ष वर्ष नाही लावलेलं आहे, कारण भीतीने. डिलिव्हरी झाल्यावर पण तीन चार महिन्यानंतर मी लावला आहे. शक्यतो जेव्हा मी माझी मुलगी खूपच लहान होती, मला काही जास्त बाहेर येणं जाणं नव्हतं, मी वर्ष वर्ष hair dye च नाही केला आहे. जास्त केस दिसायची माझी, इकडून तर लगेचच ओळखतात, माझ्या तोंडाकडे बघतात, असे कोणाशी बोलायला वगैरे लागलं ना की खूप बघतात. तर ह्या सगळ्या गोष्टींकडे मी लक्ष आता सध्या देत नाही. लग्न झालं तेव्हाही खूप वाईट वाटलं एक दोन वर्ष, नंतर नंतर ह्या सगळ्या गोष्टी झालं, सगळं संपलं आता आपलं. आता प्रत्येकाला मी हे सांगेन की सफेद केस काळं करण्यासाठी एकच उपाय, hair colour किंवा कुठला तरी तुमची मेहंदीचा प्रकार हाच आहे. दुसऱ्या तुम्ही कुठल्याही औषधाने नाही करू शकत. तुमचा डाएट पण कितीही तुम्ही चेंज केला तरी तो प्रकार होत नाही. मस्त सगळे म्हणतील की तुम्ही डाएट चेंज करा, तुम्ही डॉक्टरांकडे जा, काही फरक पडत नाही माझ्या अनुभवानुसार. हां, जर कोणाचा तो प्राणायाम, काही योग वगैरे, व्यायाम वगैरे, जर त्याने तुमचा तुमच्या केसांवर जर फरक पडत असेल तर एक वेगळी गोष्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणतात की ज्याच्या शरीरामध्ये ॲसिडिटी हा प्रकार खूप आहे ना त्याला हा प्रकार होत असतो. तो I think असावा बहुतेक. तर मी ॲक्सेप्ट केले ज्यांच्याकडे हा प्रकार आहे पांढऱ्या केसांचा, तुम्ही माझ्यासारख्याच असाल, <clears throat> accept करून घ्यायचं, काही नाही होतो. आयुष्य आहे, आयुष्य जगायचं. खूप सारं आपल्या मार्केटमध्ये प्रोडक्ट्स आहेत, आपल्याला जमेल <clears throat> जे आपल्याला सुटेबल आहे ते ॲडजस्ट करायचं आणि विषय सोडून द्यायचा आणि जगत राहायचं फॅमिलीसाठी. सो भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. आणि <clears throat> मी सांगितलंय सफेद केस कसे काळे करायचे, मी तर करते हेअर कलरने, तुम्ही कसे करता तेही मला कमेंटमध्ये सांगा. भेटू पुन्हा, बाय.